नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण शंकर पाटलांच्या भेटीगाठी या कथासंग्रहातील कथा ऐकत आहोत. यातली दुसरी कथा आहे khalita. एक माणूस आहे जो आहे गावातला, तो आहे अशिक्षित आणि त्याच्या गावातही कोणाला वाचताच येत नाही. मग त्याच्या घरी आलेला आहे एक सरकारी कागद. मग मात्र त्यांचे सगळ्यांचे धाबे दणाणले आहेत. मग तो वाचतो का, त्या कागदात काय लिहिलेलं असतं आणि मग गोष्टी कशा पुढे जातात, ऐकूयात या कथेमध्ये. ऐकूयात khalita. रानात नांगरटीचं काम सुरू होतं. काळी माती उकलून येत होती. जमीन कातरत चालली होती. बैलांच्या चार जोड्या मान खाली घालून आणि पाय जमिनीत रुतवून पुढे चालल्या होत्या. दात दात दा असा आवाज उठत होता आणि हरिबा नांगराच्या फाळावर ध्यान देत मागणं चालला होता. एवढ्यात आबा असं हाका मारत त्याचं धाकटं पोरगं पळत आलं. तसा हरिबा थांबला. पोरगं का आलं म्हणून पाठ फिरवून उभा राहिला. ते जवळ आलं तसा तो म्हणाला, का रं, काय झालं? पोरगं जवळ आलं आणि हातातला लिफाफा त्याच्या हातात देत बोललं, हे काय आलंय बघा. ले काय हे टपाल हाय. तेच आईनं देऊन ये जा म्हणून सांगितलं. आईनं दे म्हणून सांगितलं आणि तू इथं घेऊन आलास वय. पोराला पळून दम लागला होता. न बोलता ते नाकातोंडानं श्वास घेत उभं राहिलं आणि त्याच्याकडे बघत हरिबा बोलला, तुझी आई एक शानी आणि तू दीड शाना, खरं का नाही? काय झालं? अरे तू टपाल घेऊन आलायस हे खरं, पर हिथं वाचणार कोण? लेका हिथं नांगूर चाललाय हे माहित नाही होय तुम्हासनी? दम घेऊन पोरग बोललं, काय सरकारी हाय म्हण. मग कोण पोलीस घेऊन आलता काय? नाही, पोस्टातनं चाललंय. अरे मग सरकारी कशावरनं? मास्तरला दावलं तर ते म्हणलं सरकारी हाय म्हणून. आणि र असं म्हणून तो जवळच्या झाडाकडे गेला आणि सावलीत बसून पाकिट न्याहाळू लागला. सरकारी कागद आलाय म्हटल्यावर त्याला जरा हपकाच बसला. हरिबा जाऊन झाडाखाली बसला तशी नांगर थांबवून बाकीची मंडळीही तिथं गोळा झाली. काय हो मालक, काय झालं? असं म्हणत गडी माणसं जवळ आली आणि उदास चेहरा करून बसलेला हरिबा बोलला, काय यो सरकारी कागद आलाय कसला? सरकारी कागद म्हटल्यावर कुणालाच कशाचा बोध झाला नाही. सारीच नुसती तोंडाकडं बघत बसली आणि एकानं विचारलं, मग काय आलंय म्हणायचं हे? तेच तर कळना झालंय. सरकारी म्हणजे गव्हर्नमेंटचं असेल काहीतरी. दुसरा एक जण बोलला, ल्या काय गव्हर्नमेंट आणि सरकार काय दोन आहेत होय? कुणाला माहित दोन आहेत का एक आहे? असंच बोलणं सुरू झालं आणि एकानं शंका काढली, मालक नोटीस बिटीस असेल हो कसली तरी. मान हलवून हरिबा बोलला, छे रे, नोटीस कसली येते या?
काहीतरी शंका काढतोय. नोटिसाला मालक काय नाबर आहेत होय? कोणाचं दोन पैसे देणं आहे त्यासनी? नाही नाही, दुसरंच काय तर असेल. आणि मग दुसरं काय म्हणायचं? ते वाचल्या बिगर कसं कळणार? मग फोडा की बघू काय हाय ते. हरिबा म्हणाला, आणि फोडून काय करायचं? नव, बघा की काय हाय ते. आणि कोण शहाणा हाय इथं वाचाय? ते बी खरंच आहे म्हणा. नुसतं फोडून काय बघत बसायचं आहे त्या कागदाकडं. पोरानं टपाल आणून दिलं आणि सगळ्यांनाच पेच पडला. काय असेल आणि काय नाही याचा पत्ताच लागेना झाला. त्यात सरकारी कागद म्हटल्यावर कोडच पडलं. सगळीच डोक्याला हात लावून बसली आणि एकदम एकाच्या डोक्यात प्रकाश पडला. त्या सरशी तो म्हणाला, अहो ते कॉपरेटिव्ह फार्मिंगचं काहीतरी असेल बघा. वैद्याच्या बायली, परवा काहीतरी असा कायदा झालाय म्हणून. कायदा झालाय काय म्हणतोस? सरकारनं तसा लाच केलाय. आता गावोगाव लागू होणारच आहे ते. एक म्हणता नाना गोष्टींचा खल सुरू झाला. काय असेल हे मात्र कुणालाच काही कळेना झालं. नुसते तर्क सुरू झाले. तसं एक जण बोलला, वय हरबा, तुझा थोरला पोरगा सुट्टीला आलाय ना व? कॉलेजात आहे ना व त्यो? मग तो वाचून दावल की. झाडाच्या बुडक्याला टेकून हरिबा बोलला, मग मी हिथं डोसकं धरून बसलो असतो का? नाही, परवा कोणतरी म्हणलं तुमचा पांडा सुट्टीला आलाय म्हणून. आलाय हे खरं की, पर हिथं कुठं हाय? चार दिवस जाऊन येतो म्हणून तो गेलाय त्या मामाच्या गावाला. असं व्हय? अरे मग असं का करत नाहीस? कसं? अहो आपलं पंत. कोण? राजाराम बापू वय, त्यांच्याकडे जाऊन यावा की. अहो इंग्रजी वाचतात किती. हा, बरी आठवण केलीस ती. असं म्हणून हरिबा लगबगीनं उठला आणि रानातला नांगर तिथंच सोडून गावाकडे निघाला. हे काय सरकारी काम आलंय त्याला कळेना झाले. त्याचा उलगडा झाल्याशिवाय चैन पडेना झाली. काय आलंय हे समजल्याशिवाय तोंडात पाणी घ्यायची पंचायत झाली. तो सपाट्यानं गावाकडे निघाला. काय असेल आणि काय नाही ह्याचा विचार करत पाय उचलू लागला. विचार करण्यासारखेच दिवस आले होते. काय सरकारी भानगड असेल याचा काय नेम होता? कुळ कायद्याची काय भानगड आली आहे का? छत्तीशाचं लचंड आलं का? सामुदायिक शेतीचा दट्ट्या आला? काय आलं म्हणून समजायचं? हरिबाच्या पोटात भीतीच पडली. ही एक नवीन काळजीच उत्पन्न झाली. आपल्या नावानं सरकारी टपाल यायचं कारण तरी काय? सरकार कुठं, आपण कुठं? आणि आपल्या गरिबाची आठवण सरकारला का व्हावी? आणि एवढा अलबत khalita का धाडावा? कॉलेजात असलेलं स्वतःचं पोरगं जिथं आठवणीनं पत्र लिहित नाही तिथं सरकारनं पत्र का धाडावं? बर ना कुणाच्या अध्यात ना मध्यात, कुणाची चाडी चुगली नाही, चोरीमारी नाही, ही काय भानगडच नाही. वर्षाचा सारा भरायचा तसा भरलाय, त्यात काय एका पैचं देणं नाही. मग आपला संबंध आला तरी कुठं? चळवळ म्हणावी तर त्यात कधी काय आपलं अंग नाही. मग ही भानगड काय तर असावी.
हरिबाचं डोकंच चालेना आणि दुसरा काही विचार सुचेना. काहीतरी लचांड आपल्या मागं लागलं हे गृहीत धरूनच तो घरला आला. त्याच्या बायकोलाही हीच काळजी लागली होती. मास्तरनं सरकारी पत्र आहे असं म्हणून सांगितल्यापासून तिच्या काळजानं ठाव सोडला होता. ती त्याचीच वाट बघत बसली होती. तो दारात आल्या आल्या ती म्हणाली, अहो काय भानगड आली आहे ही? त्याचा चेहरा उतरून गेला होता. डोळे काळजीने आत ओढले होते. डोक्याचा पटका न काढताच तो खाली बसत म्हणाला, काय भानगड आली आहे कुणाला धक्कल? मास्तर काय सरकारी आहे म्हणाल व्हय? मी विचारलं कुठनं आलाय बघा, तर खालवर बघून गप्पच बसलं. मी म्हणलं का मास्तर असं गप का? तर मग बोललं हे सरकारातनं टपाल आलंय. मग काय आलंय ते सांगितलं नाही म्हण. ते मी विचारलं पर ते म्हणलं हे सरकारी टपाल आहे, मी काय फोडत नाही. मान हलवून तो बोलला, फोडलं नाही ते एक बरं केलं. काय भानगड असली तर दहा लोकात बाबरा व्हायला नको. तोच मी बी विचार केला आणि टपाल पोराजवळ देऊन त्याला पिटाळला. थोडा वेळ गप बसून तो बोलला, ती चूक केलीस तू. चूक कशी? म्हटलं तसंच येता येता कुणाकडनं वाचून घेता का बघाव. नुसतं पोराला लावून द्यायचं, मी आलो नसतो भय. अहो मग आता काय बिघडलं? तो रागानं म्हणाला, काय बिघडलं म्हणून काय विचारतीस? ही गोष्ट रानात चार लोकांसनी कळली, आता गावात दहा लोकांसनी कळल. अहो नुसतं टपालाला एवढंच म्हणतील. वा ग शाने, असं म्हणून तो बोलला, अगं आपलं लोक काय सरळ आहेत होय? आधीच हे दिस अशा तऱ्हेचं आलेलं, अर्थाचा अनर्थ व्हायला कमी वेळ लागणार आहे होय. त्याचं बोलणं बरोबर होतं. एकाचं दोन करून सांगायला लोक काही कमी करणार नव्हते. सरकारी टपाल आलंय म्हटल्यावर काहीतरी पाणी मुरतंय असंच धरून चालणार की लोक. पण हा विचार त्या बाईला आधी सुचला नव्हता. ती भाबडेपणावर गेली ही तिची चूकच झाली होती. वाचा गेल्यागत ती गप बसून राहिली. तसा हरिबा बोलला, अगं गाडवीने, सरकारी टपाल म्हटल्यावर आधी ते लागू करून घ्यायचं नाही? मालक नाही जावा म्हणायला येत नव्हतं बाई तुला. ही तिची दुसरी चूक झाली होती. हाताची मूठ आपल्या हनुवटीला लावून ती गपगार बसली. तसा तो बोलला, टपाल दाखल करून का घेतलंस? ती आपला खुळेपणा सांगू लागली. मला भोळीला यातलं काय कळणार? टपाल आलं तसं मला वाटलं काय? काय वाटलं तुला भोळीला? आणि म्हटलं लेकीनं कागूद धाडला असेल. हं, शानी सांगायला लागल्या. असं म्हणून तो बोलला, आठवणीनं कागूद धाडणारी लई मायाची लेक आली नाही व तुझी. कवा कागूद आलता का तिचा तुला? म्हटलं एखाद्या येळस अन कुणा पै पाहुण्याचा असेल तर.
पै पाहुणीचे, असं उद्गारून तो म्हणाला, एखादा पाहुणा मेला तर त्याचा कागूद घेत नाही आणि कुठल्या पाहुण्याचा टपाल वाटलं तुला? ती निरुत्तर होऊन गप्पच बसली. काय बोलणार? एक सोडून दोन चुका केल्या होत्या. आता गप्प बसण्याशिवाय गत्यंतर कुठं होतं? आपलाच गाढवपणा म्हणून ती गप्प बसून राहिली. तोही विचार करत राहिला, पण मनातनं गोष्ट काही जाईना झाली आणि तो एकाएकी उसळून म्हणाला, ग लाजमुडे, टपाल दाखल करून घेतलं ते घेतलंस आणि वर ते पोराच्या हातात देऊन मळ्याकडे धाडून दिलंस. अहो काहीतरी महत्वाचं असेल म्हणूनच धाडून दिलं. अगं पर तिथं कोण तुझा शाना जावई आहे का? तिथं वाचाय बसला आहे. त्याचा पारा उतरडत चालला तशी ती म्हणाली, गप बसा आता, चूक झाली माझी म्हणते ना व. बरं लावून दिलंस ते दिलंस, पर ते कुणातरी थोरल्याच्या हातानं तरी लावून द्यायचं होतंस. सरकारी टपाल हाय हे माहीत असताना पैकी तू ते पाच वर्षाच्या बिट्ट्या पोरासंग कसं धाडून दिलंस ते मला कळनाच बघ. त्याचा राग शांत व्हावा म्हणून ती म्हणाली, ती बी माझीच चूक झाली. पण तो गप्प न बसता पुढे बोलू लागला, पाच वर्षाचं ते पोरग आणि काय तो असला महत्वाचा कागून त्याच्या हातात देतीस व्हय? कुठे घाळ झाला असता म्हणजे त्याचं काय करून द्यायचं? भरून येणारी वस्तू आहे व्हय ती. ते झालं की, पर एवढा कागूत घाळ करायला त्याला काही समजत नाही व्हय? तुला समजतंय ते त्याला समजणार? हा, एवढी तीस चाळीस वर्षाची तू घोडी झालीस आणि तुला अजून बी अक्कल येईना, ती त्याला काही येणार? असं म्हणून तो हळू आवाजात बोलला, अगं कधी केलं तरी गुडघे एवढं पोर आहे ते, कुणी बी एका वादळात देऊन त्याच्या हातातला कागद जर काढून घेतला असता तर मग? तीही रागानं म्हणाली, उगा सारखा अर्थाचा अनर्थ करत बसू नये. मीच आणि अर्थाचा अनर्थ करतो है? शाबास, भले माझी आई ती. हा अनर्थ नाही तर काय, वादळात देऊन हातातला कागद घ्यायला तो काय पाच दहाची नोट आहे व्हय? तिच्या अकलेची कमाल करत तो म्हणाला, अगं हे दिस कशा तऱ्हेचा आल्यात आणि आपण कसं वागावं ह्याची काय अक्कल आहे का तुला? तुझ्या पाच दहाच्या नोटीला कोण किंमत देतोय होय आज? बघता बघता एकेकाच्या जिमनी हातातनं निसटाय लागल्यात. सध्याला ज्याचा त्याचा डोळा दुसऱ्याच्या जिमनीवर आहे. फुकटचं कसं गावल इकडं या लोकांचं ध्यान आहे. सरकार दरबारी सगळी हीच भानगड चाललेली आहे. कोऑपरेटिव्ह फार्मिंग आलंय, छत्तीसे आलंय, कुळ कायदा तर पहिल्यापासूनच आहे. सरकारातनं काय येईल याचा काही नियम नाही. आणि तू अशी बेसावध म्हटल्यावर तुला काय म्हणायचं? आणि एवढं सगळं चित्र डोळ्यांपुढं उभं करून तो म्हणाला, काठीला सोनं बांधून खुशाल काशी रामेश्वराला जाण्याचं दिस इसरा आता ते. जुनं दिस राहिले नाहीत, महाकठीण काळ आलाय. अगं आपला येऊन जाऊन चार एकर ऊस आहे, तर त्यातला बी एक एकर जाणार आहे म्हणून. हे काय हाय का दक्कल तुला? बरा जाईल का कुणाचं मागून आणलंय वय जायला? तो दोन तीनदा मान हलवून बोलला.
बघा आता गेला म्हणजे कळेल तुम्हाला. एवढी सगळी भानगड ऐकून त्या बिचारीच्या तोंडचं पाणी पळालं. वर वर विचार करण्यासारखा काळ आता राहिला नव्हता. कधी काय होईल याचा नेम नव्हता. बेसावध राहण्याचे दिवस नव्हते. तिच्या नवऱ्याचं बोलणं काही खोटं नव्हतं. थोडा वेळ थांबून तो बोलला, अगं लोक लय पाताळयंत्री झाल्यात. हिर काढायची तर भूमीच्या पोटात घुसून पाणी बघतात. मग आपल्यासारख्यांचं पाणी कुठे टिकायचं? जिथं भूमातेचा टिकाव लागत नाही तिथं आपला काय लागणार ग? काय टिकाव लागतोय आपला? असं म्हणून ती मनाशीच विचार करत बसली आणि फुटकन बोलली, आपण खोळ बाबडच की हो. तिला पटलं तसा तोही गप बसून राहिला. दोघंही कपाळाला हात लावून बसले आणि मग त्या टपालाविषयी सतरा विचार मनात येऊ लागले. तशी ती म्हणाली, आता बसलाय का? अंतर काय करू? कुणाला तरी दावून वाचून यावं की. काय आलंय ते बघायला न ग का? आलंय म्हणजे बघाय पाहिजेच. अहो मग जावा की, कुणाला तरी दावून या, जावा. दोन्ही हातांनी आपलं डोकं धरून तो बोलला, कुणाकडे जाऊ, कुणाला दावू? मास्तर वाचून दावतील की. खोळी तर नसशील? अगं रोज छप्पन पोरांशी संबंध येणार त्याचा, त्याच्या तोंडात गोष्ट राहील का? एकाच वेळ बोलला म्हणजे झालं, गावभर व्हायला किती उशीर लागल. ती विचार करून म्हणाली, ते बी खरंच आहे, पण कुणाकडं वाचून घेता? कुणाकडं घ्यायचं? आपलं वाचणारं पोरग आयतं सुट्टीला आलं होतं तर ते बी मामाकडे जाऊन बसले. आपली येळच म्हणायची. असं म्हणून ती त्याच्याकडं बघत राहिली आणि त्यांना विचारलं, राजाराम पंतांच्याकडे तरी जाऊन येऊ का? काय एखादच विचारून येता? एखादच विचारायला मी काय गळ्यात माळा घातल्या? आणि मग कशाला जाता पंताकडे? हेच की काय आलंय बघून येतो. त्यालाच खळ्यात काढून ती म्हणाली, पंतांकडे वाचून घेण्यापरीस मग आपला मास्तर काय वाईट? निदान आपल्या जातीतला तर हाय. नाही ग, तसा पण चांगला माणूस आहे. काय माहीत आहे तुम्हाला? गप्प बसा. माणूस दिसतंय तसं नसतंय आणि म्हणूनच जग फसतंय, माहीत आहे ना व? एक म्हणता दहा गोष्टी ती पंतांबद्दल सांगू लागली. तसा तो म्हणाला, अगं पर आपलं त्यांचं कुठं वाकडं आहे? वाकडं नाही तर वाकडं करून घेता व्हय? असं म्हणून ती सांगू लागली. अहो तो हुशार डोक्याचा माणूस आहे, काय फायद्याची गोष्ट असली तर तो उचलून मोकळा होईल आणि आपल्याकडं तोंडाकडं बघायची पाळी येईल. त्याच्या नादाला कशाला लागता? मग टपाल कुणाकडून वाचून घ्यावं हा पेचच पडला. सध्याच्या जगात कोणावर विश्वास ठेवावा? कोणावर विश्वासच बसत नव्हता. सहज कोणाला तरी दाखवावं आणि त्यानं गळ्यात तात आणली तर?
हे काय दिवस आले असं वाटून तो म्हणाला, गावात एक चक्कर तर मारून येऊ जाऊ का? का येळ जाईना का तुम्हाला घरात? तसं नव्ह, आणि कुणाला असं लिहून आलंय का बघतो की. ती म्हणाली, खुळं तर नवसा. हवा आणि कुणाला लिहून आला असेल तर तो काय तुम्हाला दावणार आहे का? काय ऐकायचा जिन्नस आहे वय तो, तो समोर मांडून बसल. तसं नव्ह, अबसा बोलता बोलता अंदाज घेऊन येणार. भारी अंदाज घेणारा पडला. गप्पासा घरात. अंदाज घ्यायला म्हणून जाशीला आणि आपलाच अंदाज देऊन येशीला. जग कसं काय हाय माहित नाही वय तुम्हाला. तुम्हीच आपल्या तोंडानं सांगितलं नव्ह आता पतूर. ते झालं खरं. मग काय तर, मग कशाला बाहेर पडता? सरळ सकाळी दिस उगायला उठून माझ्या माहेराला जावा आणि तिथं आपल्या पोराला टपाल दावा. गुमान वाचून घेऊन या. या कानाचं त्या कानाला कळू देऊ नका. मग उद्या सकाळपतूर कशाला थांबू? आजच जायचं म्हणता. मान हलवून तो बोलला. सरकारी कामाला येळ कशाला लावायचा? काय हाय ती भालगड बघायच पाहिजे आजच. हा मग तसं करा. घोटाळ्यालगत करून तो म्हणू लागला, का असं करू? कसं? सरळ एसटीत बसून वकिलाकडे जाऊ. काय दहा रुपया लागला तरी जाईनात का? पर समध्या गोष्टीचा उलगडा तर होईल. अहो आधी पोराकडे जाऊन या की, काय हाय ते बघा आणि मग वकिलाकडे जावा. तो म्हणाला, अगं काय तर कायद्याची भालगड असली तर पोराला काय कळणार? निष्कारणी येळ मोडाय न ग. हा मग थेट वकिलाकडेच जावं म्हणता व्हय? तेच मला बरं दिसतंय. इकडं जा तिकडं जा असं करण्यापरी सरळ जाऊन गाठतो की त्यांना. थोडा वेळ विचार करून ती म्हणाली, नको, तुम्ही एकटा वकिलाकडे नका जाऊ. का? एसटीत बसून नीट जायला येईना वय मला? तुम्हाला जायला येईल खरं, पर तुम्ही नका जाऊ. अगं का पर? अहो असं का करता? ते काय पंढरपूरला जायचं आहे का? अहो वकिलाकडे जायचं आहे. अगं मग काय होतंय? आणि काय होतंय म्हणलं काय सांगायचं? माझं साधं बोलणं तुम्हाला कळना आणि मग वकिली तिडा कसं कळणार तुम्हाला? म्हणून म्हणते आधी पोराकडे जावा, त्याचा विचार घ्या आणि त्याला संग घेऊन मग वकिलाकडे जावा. तिचं बोलणं ध्यानात घेऊन तो म्हणाला, असं करू म्हणतीस वय? हा असं करा, आणि कुणी विचारलं तर काय भालगड सांगत बसू नका, नाहीतर आशन कसा कागद आलाय म्हणून पुराण लावशीत बसशीला कुठेतरी. कशाला सांगत बसू मी, मला एवढं कळना व्हय. एकदम आठवण येऊन ती म्हणाली, रानात चार लोक जमून त्यासनी काय सांगत बसलास हवं? खोळी का शानी, मग गुमान तिथनं उठून घरला कशाला आलो असतो? असं विचारून तो तिच्याकडे बघत राहिला. तितक्यात काठी टेकत दादू पाटील अंगणात आला. मान वर करून म्हणाला, काय हरबा, काय बालगड गा?
काय नाही, बसलोय आपलं बोलत. या न म्हणताच तो आत आला. हातातली काठी भुईला आडवी टाकून बसला आणि मान हलवत त्यानं विचारलं, काय वरनं लिहून आलंय म्हण तुला? हरिबा आणि त्याची बायको एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागली. तसं त्यानं पुन्हा विचारलं, हा काय टपाल आलंय वरनं? हरिबाला काही बोलणं सुचेना. तशी तीच म्हणाली, कोण म्हणताय काका? कोणी सांगितलं तुम्हाला? दादू पाटील म्हणाला, कोण सांगाय कशाय पाहिजे? गावात चार लोक बोलायला लागले ते आपलं कानावर आलं. काय नाही, ती तागादीची भालगड आहे. हा मग असू द्या, असं म्हणून तो म्हणाला, छत्तीशाची काय तर भानगड आली हा असं म्हणून कळलं, म्हणून म्हटलं विचारावं. नाही त्यातलं काय नाही. असं म्हटल्यावर पाटील उठला आणि जास्त न बोलताच काठी टेकत निघून गेला. तिने विचारलं, हे तुम्ही फोडलेलं दिस? ही बघ नाही ती का लागत, मी कशाला जाऊ फोडाय? आणि मग गावात कसं झालंय? तुला म्हटलं नाही लोक टपल्याला असतात म्हणून? अगं माणूस लय बेरकी झालंय आजकाल, जो तो मागावर असतोय म्हण ना. एवढ्यात गुरुवाची आदुबाई लगालगा आली आणि दारातनच डोकान म्हणाली, काय हुकुमनामा आलाय म्हण तुम्हासनी हा? हरिबा म्हणाला, वय आलाय. कसला आलाय गा? द्रोण इस्तारा लावायचा. झटक्यानं मागं फिरत ती म्हणाली, असं का बोलतोस गा? अंतर काय सांगायचं? अंगणात उभं राहून ती बोलली, माणूस सरळ विचारतय तर सरळ बोला येत नाही व्हय. तो म्हणाला, म्हातारे काय हुकुमनामा आलेला नाही, काय नाही तुझा पुढं. मग असू द्या, असं म्हणून ती बोलली, मला वाटलं काही झपती बिपतीची भालगड आली का काय कुणाला दक्कल. असं म्हणून ती पुढं चालू लागली. सकाळी टपाल आल्यापासून गावात हूल उठली होती. या कानाची बातमी त्या कानाला होत साऱ्या गावभर झाली होती. गुरुवाची आदुबाई गेली आणि पाच महारं गोळा होऊन आली. एके जागी अंगणात उभी राहिली. त्यांना बघून हरिबानं विचारलं, का र, का आलाय? ती गप उभी राहिली. लवकर कोण काही सांगेना झालं. तसं हरिबानंच दटावून विचारलं, अरे काय बोला की. तास अर्धा तास घोळ घातल्यावर एकानं सांगून टाकलं, काय तुमची ऊसाची जमीन सरकारात जाती म्हण. गेली तर गेली, आता काय करायचं मग त्याला? एकाला वाचा फुटली. तो म्हणाला, जाणार हे नक्की असलं तर आम्हाला तसं सांगून टाका, निश्चळ काय तर कळू द्या की. हरिबानं विचारलं, का रे तुम्हा कशाय कळाय पाहिजे? नाही म्हणजे मग आम्हाला विचार कराय बरं. तुम्हाला काय बरं? तुमचीच जमीन तशी सरकार जमीन झाली तर आम्ही दहा पाच लोक मिळून त्याची मागणी करू तशी. तुम्ही मागणी करता होय?
वय, हरिजन लोकांसनी काय अशा जिमिनी मिळणार आहेत म्हण. हरिबा म्हणाला, शाबास, भले बहादर, म्हणजे आमच्यावर टपलाय म्हणायचं तुम्ही. वार वा घानू, आता माझ्या दारात उभं राहू नका, मुकाटानं रस्ता कातरा. नाही तसं नव्ह, समजुतीचा घोटाळा करून घेऊ नका. तुम्हीच घेऊ नका, आधी चालायला लागा. कुणी शाण्यानं सांगितलंय तुम्हाला? एकानं सांगितलं, अहो सकाळी तुम्हीच रानात बोलला नव्ह, आणि ते तुमच्या कानापतूर आलं का? हरिबाची बायको ही बसलेली उठली आणि दारात येत म्हणाली, आमची जमीन तुम्ही बळकाय निघाला होय? अरे ती काय फुकट आणली या काय? वाडवडिलांनी आपल्या निडळाचा घाम गाळलाय बाबांनू त्यात. हरिबाही तावा तावानं म्हणाल्या, अरे आंदन मिळाल्याची नाही मला ती. अहो तेच म्हणतो आम्ही बी, एकदम असं कसं होईल? किती केले तरी जमीन आहे ती. अशी बतावणी करून एकानं हळूच विचारलं, बर मग मालक काय khalita आलाय सरकारी? आम्हाला आलंय मंत्रीपद, ते तुम्हाला घेऊन काय करायचं? काही दुम लागेना तशी मंडळी निघून गेली आणि ती तोंड वाजून म्हणाली, एवढं मला शानपण शिकवत होता आणि तुम्ही रानात बसून ह्यो कारभार केलाय होय? वर आणि काय फोडला नाही म्हणून मला सांगतात. इकडं आणा तो कागद. काय करतीस आण? मीच जाऊन येते माहेराला, म्हणजे पंधरा तीन आठवडं घोर नाही याचा. मग बसू नका, उठा जावा असंच. जेवण नाही, खाण नाही, कशाची शुद्ध नाही. हरिबा उठला आणि एक धोत्राचा पिळा काखेत मारून तो बाहेर पडला. त्याला आत बोलावून ती म्हणाली, तिथे गाराला लावून बसू नका, फक्त पोराला दावा, त्याचाच तेवढा विचार घ्या. आणि तर मग काय जगाला सांगत बसू? ती काय बक्षिसी मिळाली हाय वय तवा मिरवत बसू? जगाला नसलं तरी आपल्या सासू सासऱ्यांनी कानी सांगत बसशीला म्हणून सांगितलं. भित्तीला सुद्धा कान असत्यात हे ध्यानात धरून वागा, कुणाजवळ बोलू नका बर का. काय? हरिबा निघाला, तोंड मिटून गेला. कुणासंग बोलणं नाही, चालणं नाही. घरातनं बाहेर पडला तो थेट सासूरवाडीला जाऊन पोहोचला. पोराला एकट्याला गाठून khalita जेवढा दाखवला आणि काय तो सांगतोय ह्याची वाट बघत बसला. त्याचा जीव घाबरा झाला होता. काय ऐकायला मिळणार आणि काय नाही हे काही समजत नव्हतं. तो पोराच्या तोंडाकडं टक लावून बसला. पोरानं पत्र वाचलं आणि स्वतःशीच आश्चर्य करत तो बोलला, हे साधं खताविषयीचं पत्र आहे, शेतकरी अधिकाऱ्याचं. त्याचा जीव भांड्यात पडला. सकाळपासून लागलेली काळजी नाहीशी झाली. चटकन उठावं आणि बाजारातनं एक शेरभर पेढे आणून वाटावेत असा आनंद त्याला झाला. दिवसभर काळवंडलेला चेहरा एकदम हसरा करून तो बोलला, म्हणजे काय भानगड नाही वय? वकिलाकडे जाण्याची काय पाळी नाही? कसली भानगड आणि वकील म्हणता? अहो एक खताबद्दलचं पत्र आहे. आपल्या गावात कोणीही वाचून दाखवलं असतं की, त्यासाठी तिथनं हितवर धापा टाकत आणि तांगड्या थोडत कशाला आला? आणि बरं गाव तर काय जवळ आहे होय, चांगली पंधरा सोळा मैल तुटवट आलाय वाट, आणि ते नुसत्या ह्या पत्रासाठी.
हरिबानं तोंडावरचा घाम एकवार पुसला आणि खुळ्या कावऱ्यागत आपल्या पोराकडे बघत तो म्हणाला, काय सांगायचं बाबा, तीसभर काय जीवाला चेन होती, नुसती अक्काबाई आठवली बघ. बाबा दिसलंय निराळा आल्यात, नाहीतर मी काय खुळा बागडा आहे वय हितवर तांगड्या तोडत याला. असं म्हणून त्यानं पटक्यातली चंची बाहेर काढली आणि तंबाखू चिमटीत धरून तो म्हणाला, देवा शपथ सांगतो तुला, यो khalita आल्यापासून आत्ता तंबाखूची आठवण झाली बघ मला. ही पहिली चिमूट बघ. ही होती आजची गोष्ट khalita. सरकारी कामांनाच काय, सरकारी कागदांनाही आपण किती घाबरतो याची ही गोष्ट. कधी कधी घाबरण्याची गरज नसतेच, पण अर्थात माणसाचा स्वभाव आहेच आणि अशिक्षित असेल तर मग त्याला जास्तच भीती वाटायला लागते. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कथा घेऊन. तोपर्यंत बाय, thank you.